नमस्कार, मी seema Huchgol. मुलं सुट्टीमध्ये काय करतात, फक्त मोबाईल बघतात. मग या मोबाईलपासून दूर ठेवून मुलांना कसं बिझी करता यावं व त्याच्यासाठी काय करावं हे आपण पाहणार आहोत. चला तर मग बघूया. हा आहे आमचा मेधांश. मेधांशने सकाळीपासून मोबाईल बघितला आहे, असं पण नाही मोबाईल बघितला नाही, बघितला आहे, पण आता थोड्या वेळासाठी तो ड्रॉइंग करतोय. कोणती ड्रॉइंग काढली मेधांश?
हनुमान.
दाखव. सुंदर, खूप छान काढले. मेधांशला ड्रॉइंगमध्ये मी बिझी केलेला आहे, त्यामुळे तो मोबाईल ठेवून ड्रॉइंग करत आहे. मी मेधांशला सांगितले आहे झाडाची पानं तोडून आणायला. या पानांपासून मेधांश काय वेगळं बनवते बघूया चला. मेधांशला तर मी बिझी केलेलं आहे. आता पानांपासून कोणकोणते आकार बनवायचा हा विचार करतोय मेधांश. हे चला, मेधांशनी बनवलेला आहे गणपती आणि इकडे काढलेली आहे हनुमानची ड्रॉइंग. छान मस्तपैकी मेधांशला बिझी केलेला आहे. हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी देऊन मुलांना बिझी करता येतं आणि मोबाईलपासून दूर ठेवता येतं. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणती वेगळी नवीन ॲक्टिव्हिटी मी मेधांशला दिलेली आहे, तर नक्की पहा. Thank you.